नमस्कार, मी doctor Poonam. Charcoal face pack आणि मास्क याविषयी तुम्ही ऐकलं असेलच. स्किनकेअर जगामध्ये चारकोलचा वापर वाढलेला आहे, पण खरोखरच हा तुमच्या त्वचेसाठी उपयुक्त आहे का? Activated चारकोल हा अत्यंत सूक्ष्मरंध्रयुक्त म्हणजेच अत्यंत सूक्ष्म छिद्र असलेला घटक मानला जातो, जो तेल आणि अशुद्धता शोषण्याचे शोषण्याची क्षमता ठेवतो. त्यामुळे चारकोलचे प्रमुख तीन फायदे सांगितले आहेत. एक आहे तेल शोषणे, डिटॉक्सिफिकेशन करणं म्हणजेच अशुद्धता आणि टॉक्सिन्स बाहेर काढणं, त्याच्यानंतर डीप क्लिनिंग आहे, त्वचा स्वच्छ करणं. परंतु वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार चारकोलचे काही फायदे असले तरी त्याचे परिणाम इतकेसे ठोस नाही आहेत आणि त्यामुळे चारकोल हे फक्त त्वचेच्या पृष्ठभागावरच काम करतं. त्यामुळे त्याच्या परिणामांबद्दल जाहिरातींमध्ये जे काही सांगितलं आहे ते प्रत्यक्षात फारसं दिसत नाही. चारकोलच्या शोषण क्षमतेमुळे तो तेलकट त्वचेसाठी उपयुक्त असू शकतो, परंतु त्याचा परिणाम फारसा लक्षणीय नाही. यापेक्षा तुम्ही क्ले मास्क वापरू शकता किंवा सॅलिसिलिक ॲसिडसारखे घटक जे जास्त प्रभावी ठरतात याचा वापर करू शकता. प्रदूषण आहे किंवा अशुद्धता काढण्यासाठी चारकोल अत्यंत प्रभावी ठरत नाही. यापेक्षा जास्त परिणामकारक घटक आहेत जे वैद्यकीयदृष्ट्या सिद्ध झालेले आहेत, जसं की सॅलिसिलिक ॲसिड याचा वापर करणं जास्त योग्य ठरेल. चारकोल काही लोकांसाठी खूप कोरडेपणा निर्माण करणारा आहे, विशेषतः ज्यांची त्वचा सेन्सिटिव्ह आहे त्यांच्या त्वचेतील तेल हे उडून जातं आणि त्वचा अधिक कोरडी होते आणि त्यामुळे त्यांनी चारकोलचा वापर करू नये. चारकोल फेस पॅक वापरणं नुकसान करणारं नाही आहे, पण आवडतं म्हणून किंवा जाहिरातीवर विश्वास ठेवावा म्हणून त्याचा वापर करू नका. तर त्वचेच्या दृष्टीने खरे जे फायदेशीर घटक आहेत, जे वैद्य वैद्यकीयदृष्ट्या सिद्ध झालेले आहेत, त्यांचा वापर करा.